आत्ता दिवाळीची सुट्टी लागली आणि सुट्टीमध्ये मी आले आहे माहेरी. ही माझी छोटी बहीण आशू आणि आज आम्ही सगळेजण आलो आहोत कल्याणमधील मॉलमध्ये. आणि मम्मी डॅडी पहिल्यांदा यायला तयार नव्हते, पण नातवाने आग्रह केला की आजी आजोबा चला. लगेच आजी आजोबा तयार. आणि आम्ही किती वेळा सांगितलं तरी पण गडी काही तयार होईना. आणि इथे आलो आणि आजीला जबरदस्ती बघितलं तर या मशीनवर बसवलं. ही आहे मसाज मशीन. आणि मी म्हटलं तिला की तू एक्सपिरियन्स घे, कसं वाटतं ते बघ. ती काय बसायला तयार नाही आणि फोर्सफुली आम्ही तिला बसवलं. उठल्यानंतर तिचा एक्सपिरियन्स एकदम भयानक होता. आम्हाला थोडी बडबडही ऐकायला लागली. आणि इकडे तुम्ही बघू शकता, आजोबा आणि नातू गेले आहेत गेम झोनमध्ये आणि दोघांनीही गेम झोन खूप एन्जॉय केला. त्यानंतर डॅडींना बसवलं मशीनवर आणि त्यांना तर ही मशीन खूप आवडली, खूप छान आणि मस्त वाटलं त्यांना. आणि इकडे रुईचा गेम खेळणं चालूच होतं आणि गेम संपल्यावर मला तर त्या रुवीशपेक्षा बघितलं तर आजोबांच्या चेहऱ्यावरच जास्त आनंद वाटत होता. म्हणतात ना, म्हातारपण म्हणजे एक प्रकारचं बालपणच होतं. आणि डॅडीने तो खूप एन्जॉय केला, त्यांच्या चेहऱ्यावर इतका आनंद होता, तुम्ही बघताच आहेत. आणि आजोबांचा आणि नातूचा खेळून झाला. मावशी काही कमी नाही, तिलासुद्धा एकटीला खेळायचं होतं. मग तिनेसुद्धा तिची हौस भागून घेतली, तीसुद्धा एकटी गेम खेळली, भरपूर स्कोअर मिळवले, भरपूर पॉईंट मिळावे आणि खूप मजा केली. आणि नाही नाही म्हणता आमचा किती वेळ त्या गेम झोनमध्ये गेला, अक्षरशः संध्याकाळ झाली. आणि मग थोडा नाश्ता करून आम्ही निघालो घरी यायला. आणि असा गेला हा आमचा मॉलमधला थोडासा छान असा वेळ.